नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या HEADLINES वर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची पहिली उमेदवार यादी जाहीर. महाराष्ट्रातील 16 उमेदवारांची घोषणा. 14 जागांवर विद्यमान खासदारांनाच पुन्हा तिकीट. भाजपमध्ये सुरू असलेल्या उमेदवारीचा तिढा सुटला. खासदार संजय काका पाटलांची नाराज नेत्यांशी अखेर दिलजमाई. गोपीचंद पडळकरांचीही नाराजी करणार दूर. बीडच्या विड्यात निजाम काळापासून अनोखी परंपरा सुरू. धुलिवंदनाच्या दिवशी जावयाची गाढवावरून मिरवणूक. थट्टा मस्करीत सुरू झालेली प्रथा बनली गावची संस्कृती. वसंतदादा घराणे भाजपमध्ये जाऊच शकत नाही आणि दादा घराण्याचा फायदा भाजपला होऊ शकणार नाही, प्रतीक पाटील यांचे सांगलीत वक्तव्य.
म्हणजे भाजपमध्ये जाणार आहे.
कसं आहे, आज अफवा म्हणण्यापेक्षा कोण आज प्रत्येक राजकीय आज त्या ठिकाणी निवडणुका आहेत त्यामध्ये कुठंतरी प्लस पॉईंट प्रत्येकाला मिळावा अशा पद्धतीची प्रत्येकाची भूमिका असते. आज मी कोणाला तरी मिठी मारली तर ती ह्याने मिठी यांना का मारली इथं सुरुवात होते. त्यामुळे 100% कोणा कोणतरी त्याचा काहीतरी गाजावाजा करायचा प्रयत्न करत असतो आणि तो प्रयत्न हा यशस्वी आहे का नाही आहे, खरं आहे का नाही म्हटलं तर ते ज्याच्या त्याच्या तोंडातनं ऐकलेलं क्लिअर आहे. माझ्या तोंडातनं मी स्पष्ट सांगितलेलं आहे, असं काही घडूच शकत नाही. म्हणजे घडायचा हा विषय नाही, घडूच शकत नाही. वसंतदादांच्या विचाराचे आम्ही आहोत, आम्ही वसंतदादांबरोबर काँग्रेसबरोबरच आम्ही संपू, आम्हाला दुसरा पर्याय नाही.
दुष्काळी पट्ट्यात मताचा टक्का घसरण्याची शक्यता, उमेदवारांना बांधावी लागणार पायाला भिंगरी, SBNचा स्पेशल रिपोर्ट. विखे यांचे भाजपातील महत्त्वाचे पाठीराखे आमदार शिवाजी कर्डिले यांची गोची करण्यासाठीच जगतापांना उमेदवारी, राजकीय तज्ज्ञात चर्चा. पालघरची लोकसभा निवडणूक तिरंगी होण्याची चिन्ह. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला माकपचा पाठिंबा. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कोल्हापुरात बनावट नोटांचा सुळसुळाट. 4 जणांच्या टोळीकडून 20 लाखांच्या बनावट नोटा जप्त.
दुसऱ्यांची लेकरं किती दिवस गोंजरणार, स्वतःच्या घरातला पाळणा कधी हलवणार? मुंबईत राष्ट्रवादीची भाजप विरोधात पोस्टरबाजी. आणि लातूरचा भाजपचा उमेदवार बदलला, सुधाकर शृंगारे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर.
HEADLINES प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला 4G network था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।